उमरगा शहरातील आणि परिसरातील सर्व नागरिकांना उमरगा पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करण्यात येते की पुढे येणारा काळ विविध धार्मिक सण उत्सवांचा आहे. सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये बाहेरगावी जाण्याचे प्रमाण वाढले आहे. आपण बाहेरगावी जाताना अथवा घर सोडताना घरात चोरी अथवा घरफोडी होऊ नये यासाठी खालीलप्रमाणे काळजी घ्यावी. आपल्या घरी असलेले मौल्यवान दागिने आणि रोख रक्कम चुकूनही घरातील अलमारी, कपाट, तिजोरी यांसारख्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या ठिकाणी ठेवू नये, कारण चोरी करणारे अथवा घरफोडी करणारे प्रथम याच ठिकाणी मुद्देमालाचा शोध घेतात अथवा फोडतात. आपण आपल्या मौल्यवान वस्तू बँकेत किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवाव्या. आपण बाहेरगावी जात असल्याची माहिती आपले विश्वासू शेजारी पाजारी तसेच विश्वासू नातेवाईक यांना द्यावी. अधूनमधून घर चेक करण्यास, लक्ष ठेवण्यास सांगावे. बाहेरगावी जाताना घराचे बाहेरील आणि आतील लाईट चालू राहील याची काळजी घ्यावी, जेणेकरून घरात घुसलेला व्यक्ती बाहेरच्यांना सहज ओळखू येणे. ज्यांना CCTV camera लावणे शक्य आहे अशा नागरिकांनी आपल्या घरासमोर अथवा दुकानासमोर ज्यात सार्वजनिक रस्ता कव्हर होईल असे CCTV कॅमेरे बसवावे. तसेच आपण CCTVच्या कक्षेत आहात असे सूचना फलक सुद्धा लावावे. सदर बाबीचा खूप चांगला परिणाम होत असतो. घरामध्ये पती पत्नी अथवा घरातील सर्वजण नोकरी व्यवसायात असल्यास आणि त्यांचे रोजच्या वेळेत कामावर जाण्याचे रुटीन असल्यास अशांनी दिवसासुद्धा दक्ष आणि जागरूक असणे गरजेचे आहे. आपल्या शेजारी राहणाऱ्या नागरिकांना लक्ष ठेवण्यास सांगावे. छोट्या छोट्या व्यापारी पेठा अथवा एरियासाठी सार्वजनिकरित्या रात्रीच्या वेळी गस्त घालण्यासाठी एखादा वॉचमन ठेवल्यास ठराविक एरियाची सुरक्षितता चांगल्या पद्धतीने होते. त्यासाठी आपण योग्य त्या उपाययोजना कराव्यात. आजकाल बाजारामध्ये सुरक्षा संबंधी वेगवेगळ्या प्रकारचे अत्याधुनिक सॉफ्टवेअर यंत्रे आलेले आहेत, जे नेटद्वारे आपल्या मोबाईलशी कनेक्ट करता येतात. आपल्या घराचा अथवा दुकानाच्या सुरक्षेसाठी त्याचाही विचार करावा. संकटाच्या वेळी अथवा अडचणीच्या वेळी आपण 112 हा क्रमांक डायल करून तात्काळ पोलीस मदत मिळवू शकता. आपण शहरात आपणास तात्काळ मदत पोहोचेल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. काळजी घ्या, सुरक्षित राहा, नुकसान टाळा असं आवाहन उमरगा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी केलं आहे. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.